तर आता आलेले आहे साडू.
असं.
इकडं आणलेले वडापाव.
त्याचं अक्षर कोणा हे नाही म्हणतो ना, आता तोच लिहितो होता ना.
खाऊ आणलेले वडापाव.
मी तेच म्हटलं त्याला, म्हणजे आहे कोणाचं?
हो तो लिहायचं एवढं एवढं
अक्षर मोठं आहे त्याचं.
हा?
नाही रे, नाही नाही, अक्षर वळणदार त्याला हे करायला लाव.
अहो, लय काय त्याचं वळण, अहो त्यांना लिखाण लय राहतं, जाऊ द्या मला.
काय म्हणतो? नाही, मग म्हणून उलट सुधारलं पाहिजे ना मग, ज्यादा राईट माणसं सराव होतो.
पोर आहे ना, फास्ट लिहित्या.
हो का?
थोड्या चपात्या करायच्या असल्या आपण चांगल्या
आल्या आल्या टेस्ट घेतली
चांगले
करून जादा.
काकांनी.
जादा करायचे असले का मोठ्या करतो ना, तशी
वय रे दादू.
हाय, मस्त टपूर आहे बरं का ऑप्शन
का मग.
हा.
अक्षर, पण अक्षर आहे ना लय
हं.
अक्षर आहे ना, अहो भारी आहे पण आहे ना.
जोडीतो.
भारी.
जोडीतो जवळ जवळ मला म्हणूनच. हा, संघा.
संघामध्ये.
संघामध्ये.
हा, संघामध्ये ना पार स ला घ जोडून, घ ला म ध जोडून.
हम्म.
ते बचत करते पेपरची, वयांची बचत होती.
म्हणजे बचत, वयांची बचत आहे का? अच्छा.
हम्म.
ते असे.
नाही, आहे पण सुटसुटीत आहे, पण मला हे
चला घ्या वडे खाऊन.
तर आता
म्हणायचं वजनात नाही दिसत.
मी ना मम्मी आज गेली मांडव्याला.
हा, माहेरी.
माहेरी नाही, कारण त्याला.
हा हा, माहेरच गेली.
कारण काय?
बर.
माहेरच गेली. मम्मी काय म्हणे माहितीये का?
हा.
म्हणे मा आईला मला फार 2 मिनिटं बसून बोलायला वेळ नाही भेटत, त्याच्यामुळे म्हणे मी रातची रातचं म्हणे जातेच म्हणे आता.
अहो तसं नाही झालं. मम्मीचा माझं ठरलं होतं का तू आजीचा मुक्कामाला ये, उद्या आपण सोबत जाऊ मांडव्याला.
हा.
बर, मग?
यांच्या आजीचा दावा आहे ना उद्या.
हा,
हा.
मग यांची बहीण म्हणली मला यायचंय तुमच्यासोबत.
मग काय आडवं गेलं?
मग मम्मीला म्हणलं तुझ्या बसनी मग कुठं.
अरे देवा,
अच्छा, ये बात हो गई क्या?
हा.
नाही, पण मम्मीच घरी
ऐसा हो गया क्या?
नाही तर
मनीषा.
वीरू आली आली.
मम्मी नाही. अगं बाई, ए हे टेडीला पण ठेवला होता ना.
तोंड पाहिलं तोंड.
नाक पाय, नाक पाय, नाक पाय, नाक पाय, नाक पाय.
नाही पाय काय नाही आवडला ना?
तिला मळायची.
हो, लय आवडला का?
सोडा नाही गरम.
हा ना, ते सोडा ना, कोणी पाणी रे.
सोडा, एवढे सोडा, सोडा.
लय अभ्यास, लय ताव आणून.
तुला खायचा वडा? वडापाव खायचा? ए चला रे,
वीरू.
चला.
घरी असा पाऊस झाला मगाशी इथं
पाव लय भारी भारी घातली का? बस इथं बस, मांडीवर मावशीच्या,
हा ना, हा ना.
नांगूर उड्याच्या माग, बाबा बाबा, तुफान
मावशीच्या मांडीवर बस.
जारमध्ये दिले का त्यांनी?
गरम असतील.
तर छानपैकी वडे आणले बा साडूनी, मेवणीनी, दोघांनी पण.
माझं तेच पावडर आहे छोटे छोटे.
चला घ्या खाऊन.
अगं साईज कमी झाली, भाऊ वाढलाय.
ऐ,
साडूंनी मस्त बिर्याणी बनवलेली एकदम छानपैकी.
ती खाऊन बेडूक येतो का? तो बेडूक येतो बेटा.
रोज रोज तुम्हीच करते म्हणलं.
तिला येते तिथं याचं चव भारी लागत.
हा, खूप छान बनवले.
झाल्यावर सांगा हो.
हो, नाही दिसतेच एकदम, दिसायला छान वाटते.
खाऊन जा. हो, ती खायला छान वाटली पाहिजे.
भात करायचा का?
हो, खायला चविष्ट लागली पाहिजे.
मग
मला आनंदीच लहानपणीची आठवती बाई.
आणून दे
मागच्या वेळेस काय बिर्याणी खालते की नव्हती आपण?
नाही, मागच्या वेळेस काय होतं रे? काय केलं रे आपण मागच्या वेळेस आलतो?
मागच्या वेळेस काय होतं काय?
अरे तेव्हा हे चालू चतुर्थी होती.
नाही, श्रावण श्रावण मध्ये आलतो साहेब.
श्रावण मध्ये आलते नाही? हा.
बेडूक येतो का मग? तेव्हा मधून बिया
श्रावण श्रावण.
बाबू.
खाऊन घे, चुकू नका.
ट्रॅक्टरवाला येतो का हो तुमची इथं?
हा, ट्रॅक्टरवाला आला बरं का.
बेडूक पण येतो. बेडूक हा.
ट्रॅक्टर.
भारी डान्स करती, लय भारी, छान छान.
डान्स
वा वा.
बदलायचं काय नाही, तेच आवडत.
नाही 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 नाही, बदलायचं नाही. एवढंच आवडत आहे जिंदगीत या आम्हाला.
अगं बाय,
नक्की
अगं बाय, लय भारी आहे.
चालू
सारा घरात पडून डान्स.
सुरेखा मावशी टाळ्या वाजव. सुरेखा मावशी कशी टाळ्या वाजती का?
ती दुपारी माझे सॉंग गाणीत होती.
अगं
तिला विचारून
कसं करते सुरेखा मावशी? लगेच सुरेखा मावशी तोंड चालू होतंय.
ती सॉंग आणखी माझं
तू चल म्हणते आता.
मी आणि चल हा.
लय भारी.
चला नाचू आपण. मला शिकवा कसं नाचायचं, कसं डान्स करायचा मला शिकव. असं असं असं.
आय
हा, असं करायचं का?
ए दादू इकडे रे, तू कुठं चालला?
हा दादा इकडे तू जाऊ नको. जाय दादू इकडं खाली चालू
तू चल चल इकडे खेळायचे.
सारखं ना दादू सारखं दाखव दादू दाखव तिला.
दादा चाल. हा तेव्हा शिकवती बघ.
मीरा काय ग, काय आहे? हे बघ ना मावशी ना काय काय बनवलं. सूप आहे तुला, सूप आहे पिवळं, त्याच्यानंतर इथं भात आहे.
वीरा. हा आवडती खायची तुला कोथिंबीरची भाकरी?
आवडते ग, आवडते. हा हा, खायचे खाय.
हा मग मी करून घेऊ का उद्या तुला? तू नको घेऊ बाळा, तू नको घेऊ, मी निसते. एवढे मोठे पोरं बसले आणि छोटी पोरगी कोथिंबीर नेसू लागू राहिली मला.
लय काम करते, लय काम करते ग बाबड.
किती काम करू लागती, भांडे धुवू लागली हाय ना, भांडे धुवू लागली ना मावशीला. झालं नेसून? थकली ग आता, थकली तू?
बसले काय कशी म्हातारी.
इकडून ये वीरा, इकडं बघ. म्हातारे बाय.
ए कुठे चालली बाबू? हा बसायचे.
बसायचे बसायचे आता थकली ना ती, काम करू करू थकली आता.
हा थांब रे, बसायचे. अगं बाई बसायचे. ए बस रे.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळचे वाजले 7. आम्ही निघालो आहे आता यांच्या आजीचे दसक्रिया विधीसाठी. आणि ना आता मुलांचे टिफिन वगैरे करून दिलं आहे आणि निघालो आहे आता.
वाजले 6:45, आता निघालो आम्ही.
6:45 वाजले 7.
1-1.5 तास लागतो जायला मार्गाला.
एक तास लागतो इथून जायला. आणि दसक्रिया विधी 8 8:30 वाजता होऊ शकतो. त्याचा टायमिंग नसतो फिक्स, पण चला आता आम्ही निघतो. हां
येतो मग आम्ही मामा.
आणि आता आम्ही ना मामाच्या घरी आलो होतो आईला भेटायला, जेवण वगैरे केलं.
अगं ताई, मी का आता पाहिजे कसं
मम्मी ना कालच आली होती, मम्मीला आमच्या सोबत यायचं होतं पण मग
दिसत का ग? दिसलं का तुला?
मी बाई आईसाठी आले म्हणलं रातभर आपलं भेटावा.
हा आणि ना आधी ठरवलं होतं मम्मीला आमच्या सोबत घेऊन यायचं, पण मम्मी नंतर लय खुश झाली असं कुठं जाय म्हणल्यावर.
आईकडनं एक फोटो काढ. माईचा फोन आलाय. हॅलो.
आणि आईची तब्येत आता बरी पहिली आता आता चांगली झाली आईची तब्येत आहे ना आई?
हा निघाले आता काय ग?
आता भारी दिसत झालं.
म्हणलं आता निघाले.
हा आईने काय घेतलं हे मोहन माळ? हा हा गाडी त्या.
आईचा माझा एक फोटो काढ.
आणि आता आम्ही निघालोय, जेवण केले मामाच्या घरी, सगळे पाहुणे इकडे झाले होते. तर आता आम्ही निघणार आहे, मम्मी आमच्या सोबत येणार आहे. आणि आई तू ये ना एखाद्या दिवशी संगमनेरला.
आणि ती म्हणते आई तू ये ना संगमनेरला एखाद्या दिवशी.
हा येईल ना आता.
हा आईला आहे ना तब्येतीमुळे आता सध्या कुठं.
आईची तब्येतीमुळं आईला आता कुठं नाही तर आई पहिली ह्या नातीकडं राहायचं नातीकडं
नाही नाही
हा ना आई माझ्याकडे सगळ्यात जास्त यायची पहिली त्याच्यामुळं मग आता.
राहायचं. मला लाडकी नात होती बाई.
आणि आईला फोन केला का आईचा फोन कुठं राहतो काय माहिती,
अगं ती फोनच काय झालं?
अगं काय झालं काय ना आता चार्जिंग नाही झालं तर लागत नाही.
नाही लागत का त्याची बहुतेक सिम कार्ड रेंज जात असन.
हा
काय झालं ग?
मी घेतले आता सीताफळ मस्त ताजे ताजे.
ताजे ताजे झाले.
मम्मीला वानोळा भेटला मामी.
हा.
ताजे ताजे.
या काय भाच्याने दिले तोडून.
उलट बरं झालं.
आवले सीताफळ येते ते जामतावरून सपाट टोकरे टोकरे येते.
बा, आमचे तर बरं.
शेण फेकून द्या ते, पोरं खाती नाही.
हा, खातीच नाही ना.
आवाज चल, हा चल.
दोघींना घ्या.
दोघींना घ्या म्हणतोय तो. आय पिल्लू चाल, ते तर येतच नाही माणसाक. लय हुशार आहे ना पण.
दोघं
आम्ही आता मावशीच्या घरी आलोय. मम्मीला आहे ना मावशीला भेटायचं होतं म्हणून. आणि मावशी म्हणली चला आता आपण भाजी घेऊन येऊ, भाजीपाला शेतातला थोडा. म्हणलं आता बरेच दिवस झाले मावशीच्या घरी, मावशीच्या इकडे आलेच नव्हते आहे ना, लय दिवस झाले वावरात.
नाही बाईच्या लग्नाला आल्या होत्या मीनाच्या.
वावरात नव्हतं आलो, फक्त लग्नाला इथं घरी आलतो आम्ही. पहिले इथं इथं बाहेर राहायचं का ग मावशी? इथं बाहेर राहायचं तिथं, इथं इथं आम्ही लय खेळायचो पाण्यात.
हा, राहायचा. हा, राहायचा या इथं.
इथं राहायचं तेव्हा आम्ही लहानपणी यायचो आम्ही सुट्टीला.
इकडून इकडून
आम्ही लय पळायचो इथं एक होता आणि इथं विहीर आहे.
एवढं बुजावलं आता काय
आता सगळं बुजवलं आता थोडं. आणि तिकडे एक खाली पेरूचं झाड होत आहे ना.
हा, त्याला लय पेरू राहायची. ह्या इथं एक होतं.
हा, आता हे मावशीचं शेत आहे. आता इकडं आम्ही चाललोय भाजीपाला आणायला. चिमण्यांचे घर ते लय भारी आले बाई याच्यात. हे काय
हा, पाहि ना कशी बांधली ते विहिरीत.
लय भारी घर ते बांधले. आता दोघी बहिणी बहिणी घेते शेपूची भाजी. आता दिल्ली सगळे झाडं तोडले आहे ना, ते पहिले होते ते ना.
हा, एवढे तेवढे
पहिले नारळाचे बी लय झाडं राहायचे मावशीच्या घरी.
लय होती बाया नारळ, पण तुम्हाला खोबरं पुरावलं असतं ना, पण ते काय आता लावले काय?
हा, आता लावले ना आता परत.
हा, लावले ना 7-8 झाड.
किती उंच उंच झाड आहे ना हे. ते
बाई किती नारळ होते दारापुढं. लई 10 झाड होती, 10.
तेवढे सगळे ते घर बांधल्यामुळं काढले.
लय नारळ होते बाई. 10 झाड होते, पण पोतीच्या पोती मांड्याला द्यायचं, मांड्याला नव्हती नारळ. आता
आम्ही ना सुट्टीत आलो का नुसतं उदाळ्या घालायचो इथं या वावरांमध्ये, जाय खाली ये वर.
खरंच बाई. संजू मामा आणि ते यायचे, एवढे मोकळ्यात खेळायचे.
हा,
काल तिचा काकूला म्हणलं मी अगं बळच दिली देते कोणालाही.
भाजी का बस.
कोणाला देते आणि आम्हाला तिकडे भेटत नाही.
आणि आम्ही तिकडं बाई 30 रुपयाला गड्डी आहे शेपूच्या भाजीची.
हा हा ना. आणि कोणी कोणी खाय ना अगं, कटाळ्याच्या त्या त्यांचे लावली ना.
म्हणजे एवढी एवढीच येते ते. हा,
आता इकडं आण भांडं, इथं कापू.
थोडे पिवळे पिवळे घ्यायचे.
याशे ना
तेवढे लागेल तेवढे पिवळे नाही तर सुरेखा कुठे दिसता ना आधी मला. इकडे काय लय लिंब आहे याला.
सुरेखा गेली निंबुनीच्या बागात. लय मग मावशी तेच म्हणते लय लिंब आहे.
ते लिंब आहे मावशीच्या नोकर खाती पण
गुपशील काट्यांमध्ये बाई तो वरचा झापा तुटून बघ.
नाही धुतात. पिवळे पिवळे पाहून आणते घ्या.
तर आता मावशीच्या घरून थोडासा भाजीपाला घेतला, लिंब वगैरे घेतले. आणि मावशीचं आणि मामाचं घर एकाच रोडला आहे. आधी मग मामाच्या घरी गेलो आणि येता येता मावशीच्या घरी आलो. मावशीला म्हणत होतं नको देऊ, पण मावशीचा काही जीव राहत नव्हता, त्याच्यामुळे मावशी म्हणली घेऊन जा भाजीपाला.
आमचा रात्रभर ध्यान राहतो.
मी मावशीवर पडेल. खोकला खोकला जर आला लवकर जातच नाही.
माझी याची गाड्या बघ.
मावशीची आठवण नाही का
मावशी रोज आठवण निघाती मावशीची. हा. मम्मी झाली का आता बहिणीला भेट झाली?
जेवण करा ना, जेवण.
जेवण केलं मामा.
भेटले बाई बहिणीला आता.
हो ना.
12:30 वाजले.
12:30 वाजले आता.
बरं आहे ना किरण आता? बरं आहे ना?
बरं आहे, पण आज माझं डोकं दुखलं ना थोडं.
हा ना.
चहा केला. घ्या आता, तुमच्या सासूबाईने केलाय.
गरम झालंय.
स्पेशल चहा केलाय, घ्या. मी आले बाई मामाची दूध पिऊन.
मामा तिथं म्हशी
हा, पुन्हा केला. मावशी बरंच सामान घेऊन ठेवते आधी.
घेते बाई, लागत आपल्या जीवाला.
मावशीला हौशी पाहिजे.
घाल.
तर आहे ना, मावशीने ना पायातले घेतले होते आणि माझे पाय बघितले मावशीने. मग मावशी म्हटली की तुझ्या पायात नाही आहे काही, मी तोरडे घेतलेले आहे, त्यातला एक जोड घेऊन जाय तुला.
मैत्रिणी.
हा.
आमचे लहान पोरं होते का?
हा.
तवाची मैत्रिणी ग.
ये ना.
लय दिवस येत नव्हती, म्हणजे मुंबईलाच होती.
येत्या का त्या?
आता आली.
त्याने ह्या एकच माफी मग.
पाहू मग ते.
त्या घालायची नाही एवढ्या हा.
लय मोठा आहे बाई, एवढे मोठे नको, चांगले नाही दिसते मला.
त्या नको
नाही येणार अगं.
नाही, गळा ते बाई.
गळा ते नाही येणार.
अगं बाई, मग एकच मापाचे आहे त्या. नाही तर म्हणलं घालशील. लय छान दिसले असते ग.
गळा ते मग. छान छान दिसले असते, पण ते गळा ते नाही.
अगं माही चांदीच्या गळात आहे, काय सांगते, पाहू दे.
हे बघ, किती छान दिसते.
लय छान दिसते, पण गळा ते ना. याच्यापेक्षा एक कडी ना कमी घे मग.
ऐक ना, मी घेऊन ठेवते तुला.
हा.
याच्यापेक्षा आहे ना किती काय थंब लाव वर पट्टी मला.
हे बांगड्या किती लागत?
या बांगड्या 100-100 रुपयाला घेते.
हा ना?
हा. ते यायच्या नाही तुला, नाही तर मी
नाही बाई, मला तो तर कोणताच काही येणार नाही.
तशा बांगड्या नाही
तो तुझं आणि माझ्या मापात लय बदल.
तसे बांगड्या तिला माझ्या बांगड्या न्यायची तर.
हो.
ते काय लय मोठे आहे. तू काय कर माहिती का?
माझा पाय मोठा आहे मी.
तो पाय किती मोठा आहे माझ्या direct काय झालं काय?
किती कमी करायचं?
तर आता पाहुणे निघाले कोळपेवाडीला. सकाळी आलो आम्ही दहाव्यावरून.
हिची गंमत काय शिकतो
हम्म.
सुरेखाला घेऊन.
मीराला इथं ठेवली का?
हो, माझी बच्चू. हो गं.
वीरू मावशी पप्पी देत नाही, मावशी पप्पी देत नाही.
बच्चा पाहिजे का तुला?
वीरू.
आता आई आली तर लयच नाटकं करीती का?
चल मावशी, माझी पिशवी चल.
नुसती ना आई आई करीत राहते.
चल आणि चल.
आणि सुरेखा मावशीला म्हणती उठ जाय, उठ जाय.
कोण कोण?
मावशी मारती. का म्हणते मावशी?
तेव्हा तेव्हा काय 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 करायचंय?
आणा दीदी पुढे, आणा दीदी पुढे.
बाबू, मला पप्पी देतो.
दे मा काकाला पप्पी दे.
हुशार आहे ग, एक देते ग.
काकाला दी, काकाला देती.
अशी दे ना बाबू.
हा,
हा, नाही नाही.
काकाचं आणि तिचं सूत्र आहे बाई.
काकाचं तिथं बरं आहे.
तेवढं पिशवी घ्या.
मोबाईल घ्या. मम्मी, तो मोबाईल घेतला का?
ताई, पिशवी घ्या.
दे मग. शाळेला राहिला होईल असा.
काय बाबू?
काकाचं बरंच सूत्र जमत बाई.
काका लगेच कलमत का बाबू तुला?
काका.
हिरो बाय.
तो साफ करायचा.
पिलू बाय.
बाय बाय कर ना.
बाबू बचू बच बच.
बसू मी बसू, मी बसू, मी बसू.
मी बचू.
काकाला म्हणती बसन, मला नाही म्हणती, जाय म्हणती.
हा,
बच.
त्यांना बाय बाय कर काकाला,
घे तुला घे.
कोणाला देते?
आपल्याला जायचं.
कोणाला?
घे तुला घे बाबू.
मला?
तुला घे, तुला घे.
काकाला बसायचंय काय?
बाई.
हा, बसा बसा जरा.
मग बस तू बस. हा.
हा बाई, धर तुला जाऊ द्या.
घे.
तुझीच आहे ना, तुझी मैत्रीण आहे ना ती?
हम्म.
मग मला एक पप्पी दे ना.
पाहिजे मावशी देतो गो.
हा, गो बाई, आता देतो गो. लय छान आहे गो.
हो.
आणि काकाला आणि मावशीला बाय बाय कर. आम्ही परत येतो म्हणा हा.
बाय वीरू.
परत या, परत या, परत येशील ना?
परत येतो, दरवाजा लावा. हा, परत येतो म्हणा आम्ही.
हम्म. या जरा चला.
आम्ही परत लावा दरवाजा.
बाय, चला आता बसला फोन करा.
चला.
बाय. फोन करा गेलो, फोन करशील ना?
कर बाय.
हा.
हा,
हा.
तिला सकाळी गरमना कोणी गेलं.
हा.
फोन करा.
<laughs>
बसले बसले फोन करशील ना?
हा, Bye bye.